आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पारदर्शक आणि शांततेत पार पडाव्यात यासाठी कोल्हापूर पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत. पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या निर्देशानुसार शहर विभागातील 100पेक्षा जास्त गुन्हेगारांची ओळख परेड घेण्यात आली आहे. या कारवाईत लक्ष्मीपुरी, जुना राजवाडा, शाहूपुरी आणि राजारामपुरी पोलीस ठाण्यातील गुन्हेगारांचा समावेश आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांनी गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रतिबंधात्मक कारवाई सुरू केली आहे. पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली शहर विभागातील चारही पोलीस ठाण्यातील तब्बल 104 गुन्हेगारांची ओळख परेड घेण्यात आली आहे. या कारवाईत लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याकडील 17, जुना राजवाडा इथल्या 23, शाहूपुरीचे 24 आणि राजारामपुरी पोलीस ठाण्याचे 40 गुन्हेगार उपस्थित होते. या गुन्हेगारांना उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती प्रिया पाटील यांच्या उपस्थितीत समज देण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान शहर पोलिसांचे सर्व वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते.